आजच्या व्हिडिओमध्ये आपण काकडीचा कोरडा बनवणार आहोत. ही एक महाराष्ट्रीयन पारंपरिक रेसिपी आहे. तर त्यासाठी मी इथे अर्धा किलो काकड्या घेतलेली आहे. सर्वात आधी आपल्याला या काकड्यांना छान असं सोलून घ्यायचं आहे. सोलून झाल्यानंतर यांचा मागचा पुढचा भाग कापून घ्यायचा आहे. बघू शकता या प्रकारे सर्व काकड्या सोलून झालेल्या आहेत. आता आपण यांना किसून घेऊया. तर बघू शकता या प्रकारे आता आपल्याला सर्व काकड्या किसून घ्यायच्या आहेत. तर आता आपण याच प्रकारे बघू शकता तुम्ही सर्व काकड्या किसून घेऊया. बघू शकता आता आपली हे एक kakadi किसून झालेली आहे. आता याच प्रकारे सर्व काकड्या किसून घेऊया. सर्व काकड्या किसून घेतलेल्या आहे. त्याचबरोबर मी इकडे बेसन घेतलेली आहे. बघू शकता मी हे भाजीच्या वाटीने दोन वाटी बेसन घेतलेली आहे, मीडियम साईजच्या वाटीने. त्याचबरोबर इथे मी थोडा कढीपत्ता घेतलेली आहे, हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहे, लसूण कापून घेतलेली आहे, लाल मिरच्या आणि थोडं कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण या काकडींना फोडणी घालूया. तर त्यासाठी मी ते तेल गरम व्हायला ठेवलेली होती. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जिरा मोहरी टाकून घ्यायची आहे. जिरा मोहरी टाकल्यानंतर कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला ह्या लाल मिरच्या आणि लसूण पण टाकून घ्यायचा आहे. या सर्वांना परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आता हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. हिरव्या मिरच्या टाकल्यानंतर आता यांना छान असं शिजू द्यायचं आहे. हिरव्या मिरच्या वगैरे छान शिजल्यानंतर आता आपल्याला इथे थोडासा हिंग टाकायचा आहे. अर्धा चमचपेक्षा कमी टाकलेली आहे. त्याचबरोबर मी इथे अर्धा चमचपेक्षा थोडा जास्त मीठ टाकलेली आहे. थोडी हळदी पावडर आणि थोडीशीच मिरची पावडर टाकायची आहे आणि या सर्वांना छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण जी काकड्या किसून ठेवलेल्या आहेत त्या टाकून घ्यायच्या आहेत. इथे छान असं परतून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि शिजू द्यायचं आहे. मीडियम गॅसवरती शिजू द्यायचं आहे या काकडीला. बघू शकता तुम्ही, एकदम फुल गॅस नाही करायची, मीडियम गॅसवरती दहा मिनटं शिजू द्यायचं आहे. दहा मिनटानंतर बघू शकता ही kakadi छान अशी शिजलेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये बेसन टाकायचं आहे. तर बेसन आपल्याला थोडं थोडं करून टाकायचं आहे. म्हणजे हा जो काकडीमध्ये पाणी आहे तो पाणी जेवढा बेसन ॲब्झॉर्ब करते तेवढाच बेसन आपल्याला टाकायचा आहे. एकदम जास्त बेसन टाकायचं नाही आहे. तर बघू शकता मी ते दोन वाटी बेसन घेतलेली होती, त्यापैकी थोडं थोडं करून टाकत आहे.
आणखीन मी ते थोडंसं टाकलेली आहे. आणि आता बघू शकता छान असा घट्ट आलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला याच्यामध्ये बेसन टाकण्याची आवश्यकता नाही आहे. आता याला छान असं परतून परतून शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे भाजून घ्यायचं आहे या बेसनाला एका प्रकारे. बघू शकता या प्रकारचं परततच राहायचं आहे पाच दहा मिनटं मीडियम गॅसवरती. आणि हा बघा एवढा बेसन उरलेला आहे दोन वाटीपैकी, म्हणजे आपल्याला इथे फक्त दीड वाटी बेसन लागलेला आहे साधारणतः. आता स्लो गॅस करून आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे पाच मिनटं. पाच मिनटानंतर बघू शकता काकडीचा कोरडा एकदम रेडी झालेला आहे. बघा छान असा मोकळा मोकळा झालेला आहे, अजिबात याच्यामध्ये पाणी वगैरे काहीच नाही आहे. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर थोडा जास्त प्रमाणात घ्या, म्हणजे चव छान येणार. आणि आता कोथिंबीर टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान परतून घ्यायचं आहे. आणि बघू शकता आता काकडीचा कोरडा रेडी झालेला आहे. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. गॅस बंद करून घेऊया आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता किती भारी दिसत आहे. खूपच चविष्ट लागतो काकडीचा कोरडा. एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवून बघा, खूपच tasty लागतोय. पोळीसोबत वगैरे खूपच चविष्ट लागतो, भाकरीसोबत पण खूप छान लागतो काकडीचा कोरडा. एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवून बघा. बघू शकता किती छान असा झणझणीत लुक आलेला आहे. लहान मुलं पण आवडीने खाणार. तर एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.